महाराष्ट्रातील 360 किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. आज आपण मित्र हो भैरवगडाचा इतिहास जाणून घेणार आहोत. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला भैरवगड हा किल्ला जवळपास 2500 फूट एवढ्या उंचीवर आहे. उभा तटबंदी सारखा कडा साहसिक असा शौर्यवान किल्ला दिसतो. इतिहासात पाहिलं गेलं तर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांच्या ताब्यात होता. या किल्ल्यावरती भैरवनाथाचे मंदिर सुद्धा आहे आणि काही गुफा आजही इतिहासाची साक्ष देतात आणि या किल्ल्याचे काही अमेझिंग फॅक्ट सुद्धा आहे. हे भैरवगड या किल्ल्याच्या नावावरूनच तीन किल्ले आहेत मित्र. एक म्हणजे सातारा जिल्ह्यातील हाच भैरवगड किल्ला आणि दुसरा नाशिक जिल्ह्यातील हरिश्चंद्रगडाला सुद्धा भैरवगडच म्हटले जाते आणि तिसरा खेड तालुक्यापाशी म्हणजे पुण्यापाशी एक अजून भैरवगड नावाचा किल्ला आहे. आणि नंतरचे अमेझिंग फॅक्ट म्हणजे उभ्या तटबंदीसारखी कडा आहे या किल्ल्याची आणि अगदी सुईसारखा.